हाय, नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? जेवण झालं का तुमचं भावा बहिणींनो? माझं जेवण नाही झालं, माझा चालला होता स्वयंपाक. तर मस्तपैकी असं उकडलेल्या अंड्याचं कालवण बनवलंय, चपात्या बनवल्या ते. <coughs> खोकला लागतोय भावा बहिणींनो मला. तर चला, तसंच माझ्या बऱ्याच भावा बहिणींचं भरपूर असं प्रश्न आहे, तर मला तर म्हणलं चला त्याचं उत्तर द्यावावं. कारण कसं आहे माहिती आहे का, सहसा जास्त काय माझा व्हिडिओ बनवत नाही मी भावा बहिणींनो. कशामुळं मला काय जास्त आता बडबड केलेली किंवा डोक्यावर ताण घेतलेला मला काय जास्त जमत नाही, त्यामुळं मी काय जास्त बडबड करत नाही किंवा व्हिडिओ बनवत नाही. व्हिडिओवरती सध्या माझं दुर्लक्ष झालेलं आहे. कंटिन्युअली माझा व्हिडिओ नसते तर कधी कधी 2-2 3-3 दिवस व्हिडिओ नसते. तर असं ते भाऊ बहिणी, जसं मला बरं वाटेल तसं तर मी व्हिडिओ बनवणारच आहे. तर तसंच माझ्या काय बहिणींचं भावांचं जे मला प्रश्न आहे तर त्याचं उत्तर द्यावं म्हणलं तुम्हाला. तर माझ्या बहिणींचं असं म्हणणं आहे की तू इथं येऊन राहिली, म्हणजे मी सासरवर नाही तर येऊन राहिलेली आहे माहेरात मी माझ्या भावा बहिणीनं. तर पहिली गोष्ट तर मी सांगायचा प्रयत्न करेन तुम्हाला, मला कुणाच्याही परवानगीची गरज नाही, मला कुणाच्याही परवानगीची गरज नाही. माझ्या आईचं माझ्या बापाचं घर आहे, माझ्या आई ह्या घरात राहत होती, तर मी हक्काने येणार, माझ्या आईच्या घरात राहणार, करणार, खाणार. कारण की कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक मुलीला आहे ना आई बापाचं घर नाहीतर नवऱ्याचं घर असतं. नवऱ्याचं घर जर नसेल तर मुलगी हक्काने येऊन माहेरी राहू शकते, बरोबर आहे ना? तसंच काही गोष्टी माझ्या पण आहेत त्या. तर आता मी सासरी का राहत नाही, सासरी का राहत नाही ही पण तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो. तसं तर मी आलती आवीला स्वयंपाक शिकवण्यासाठी आली होती. आवी तुम्हाला सांगते चांगलं 2 महिने भात आणि चटणीभर जेवण करत होता. ती आपल्याला काय बघावं नाही, कारण की एवढं पण माझं मन निर्दयी नाही किंवा एवढे पण मी सेल्फिश काय ते म्हणतात ना, मी एवढं पण स्वतःचा विचार करणारे नाही. कारण की मी समोरच्यांचा बी विचार करत असतील, समोरच्याचा विचार करून मी माझं बी जीवन जगत असतील, माझा पण विचार करत असतील. तर भावा बहिणीनं किती केलं तर तो पाठी उपाय देत आलेला आहे, तो काही दुश्मन नाही किंवा वादी नाही किंवा बांधकर नाही. त्याचं दुःख आपण नाही समजून घ्यायला, तो पाठी उपाय देत आलेला भाव आहे. आता तुम्हाला सांगते, इथून पाठीमागं गोष्ट वेगळी होती, इथून पाठीमागं पण मी येऊन राहत होती, असं नाही की मी येऊन राहत नाही म्हणून. इथून पाठीमागं बी मी येऊन राहत होती, पण त्यावेळेसच येऊन राहणं आणि आताच राहणं ह्यात भरपूर जमीन आसमानचा फरक आहे. मी सध्या आली होती ही आवीसाठी आली होती भाऊ बहिणीनं खास, आणि काय माझं पर्सनली बी प्रॉब्लेम आहे तर त्यासाठी पण मी आली.
तसंच आता माझ्या बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे की आव्या तुला ढोली म्हणतोया, माझ्या जीवावर बसून खाते म्हणती, असं म्हणतोय वाटतं. मी काय आता त्याचा व्हिडिओ बघितला नाही भाऊ बहिणींनो. तसं जर म्हणाय गेलं का नाही तर आता ह्याच्या जीवावर बसून न खाऊन तुम्हाला सांगते हो मला म्हणतोय खाल्लेलं. आणि माझं कसं आहे माहिती आहे का, माझ्या जीवावर कोणी बसून खाल्लं आणि कोणी बसून खाल्लं ही मला काय काढायची सवय नाही. आणि तसं म्हणाय गेलं तर ह्यो रेडा माझ्या जीवावर बसून खातोय. हो का, कसा हसतो या. ती हेडफोन काढ आता, त्याची माझी लय भांडणं होणार आहे. ते काय काय म्हणलं ए चाबऱ्या मला होय र, आ बुलटोच काढती बुलटोच.
काय नाही मग.
हो का, आता म्हणतोय काय नाही म्हणलो आहे का. हो का, काय म्हणलं होतं मला तू?
काय बोलतोय?
म्हणतोय मी तुझ्या जीवावर मी बसून खाते.
किती म्हणतोय?
हा मला सांगणार काय इडे आहे ते काय?
किती म्हणतोय?
आणि ढोली म्हणतोय काय मला तू? हा होय रे चाबरी आहे. हा दातार काढतोय अजून बघतोय जास्त तसलं तोंड घेऊन. तर भाऊ बहिणींना मी काय ह्याचा व्हिडिओ बघितला नाही बरं का, पण माझी जी चांगली भाऊ बहीण आहेत का ह्यांनी मला बऱ्याच भाऊ बहिणीनं सांगितलं आहे. कारण की मी माझ्या फॅमिलीतून कुणाचाच व्हिडिओ बघत नाही खरं सांगायला गेलं तर भाऊ बहिणींना. आवीचं पण बघत नाही, कुणाचाच व्हिडिओ मी बघत नाही. मग माझ्याविषयी कोण काय बोलत नाही, कोण काय विषय बोलत नाही ना, ही मी काय बघत नाही. कारण कसं आहे आपल्याविषयी आपण कसं आहे हे आपल्याला माहिती आहे ना, आपल्याविषयी कोण काय बोलतंय ते डोक्याला टेन्शन वाढवून घेण्याच्या ऐवजी मी व्हिडिओ बघत नाही. पण मला बऱ्याच माझ्या बहिणींचं कमेंट आले की योगिता आवी तुला असा म्हणतोय, योगिता आवी तुला तसा म्हणतोय. तर भावा बहिणींनो ह्यो चाबरा तुम्हाला सांगते चटणीवर भातावर जगत होता, म्हणून मी त्याला अनपाणी घालाय आली, ह्याला शिकवायला आली, सोन्याचा घास याला करून घालती. नाही असं तुम्हाला सांगतो का तेलाच्या डब्यापासून बाजार आणून टाकला मी घरात. हे तेलाचा डबा आणलेला आहे मी, हे 2 डबं गव्हाचं पोतं आणलं मी 50 किलोचं, अर्धा क्विंटल एक <coughs> ठीक हे आणलं. परत तुम्हाला सांगते काल मी बाजार आणला, अगदी शॅम्पूच्या पुढेपासनं, पावडरपासनं, फेअर लवलीपासनं, दाताच्या कॉलगेटपासनं तुम्हाला सांगते मी स्वतःचा खर्च मी इथं पण उचलती आणि मी माझ्या नवऱ्याच्या घरी पण मी माझा स्वतःचाच खर्च उचलत होती. नाही माझ्या नवऱ्याला माझा त्रास आहे खरं सांगायला गेलं तर, नाही माझ्या माहेरच्या माणसांना माझा त्रास आहे, मी स्वतः सक्षम आहे. आणि तसं बी नवऱ्याच्या घरी का नसते मी, हे पण तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं. ए ती गॅस बंद करा, अंड्याचं कालवण सगळं कालवण आटलं. तर भावा बहिणीनं जसं की आई वारली तेव्हापासून तुम्हाला सांगते माझ्या मेंदूवर ताण आलेला होता आणि मला भारीपैकी गोळ्या चालू आहेत. तेव्हा तुम्हाला मी गोळ्या दाखवते, मेंदूवरच्या गोळ्या मला चालू आहेत त्या. आणि ती गोळ्या खाल्ल्यानंतर न सहसा जास्त झोप लागते आणि माणूस असं एकटं पडल्यासारखं वाटतं. आणि सध्या मला गरज म्हणजे असं माणसात राहण्याची किंवा माणसांची अशी गरज आहे. नवरा कामाला गेल्यानंतर ना मी एकटीच घरी असते, मी आजारी पण असते भाऊ बहिणींना, मी मेली की मी जगली, माझं काय चाललंय काय नाही कुणी मला डुकून बी बघत नाही तिकडं. खरं सांगायला गेलं तर नवरा कामाला जातो, कामाला गेला काय आणि नाही गेला काय, आठवड्यातून 1-2 दिवस कामाचा भरतो, त्याचं काय आपल्याला काय घेणं देणं नाही, ती काय आपल्याला देत बी नाही आणि घेत बी नाही. मग माझा एक वैयक्तिक विचार भाऊ बहिणी नाही हो का, तिथं बी माझे मला जगायचंय, तिथं बी माझे मला जगायचंय. हा भविष्यात पुढं समजा या आव्याचं लग्न झालं, राहू दिलं नाही दिलं, तर कसं आहे जे त्याचा परपंच असतो भाऊ बहिणीनो, तर पुढची कारणं मी बघेन काय करायचं काय नाही, कसं जगायचं कसं नाही जगायचं. दुसरी गोष्ट मला सासरी जायचं का नाही जायचं हा पण माझा एक वैयक्तिक प्रॉब्लेम आहे भाऊ बहिणीनो. आता तुझा नवरा येतो का नाही, ह्यांनी बी मला बऱ्याच बहिणीने विचारलाय तुझा नवरा येतो का नाही. तर आता मी इकडे आल्यापासून तर माझा नवरा काय अजून आला नाही बरं का. एक वेळ आम्हाला दवाखान्यात जायचं होतं त्यावेळेस तिथं दवाखान्यात आलेला होता. शेवटी मी बऱ्याच वेळा नवऱ्याला फोन केलं, मी नवऱ्याला बोलावलं पण इकडे या म्हणून, कारण की शेवटी आवीच्या पण पोटा पाण्याची सोय होईल आणि तिकडे मी एकटी एकटी पडते, तिकडे एकटी पण नाही बसणार, तिथं लेकरा बाळात ह्यात मी रमून जाईन. आता इथं कसं तुम्हाला सांगते, चुलत भावापाशी बसायला जाते, चुलतीपाशी बसायला जाते, रमून जाते. आणि तिथं कसं मी एकटी एकटी पडलेली असते, कारण की उसाच्या कड्याला घर आहे, कुणी येणं नाही जाणं नाही, कुठं जाणं नाही, कुठं काहीच नाही काहीच नाही काहीच नाही. आणि उलटं मला जास्त असा तणाव आल्यासारखा होतोय. तर ही आहे त्या माझ्या मेंदूवरच्या गोळ्या. तर मला ह्या वेळेस 1.5 महिन्याच्या गोळ्या दिल्या होत्या, 2 पॅकेट होती. तर यातलं मी खात आणलेलं आहे, एक पॅकेट मी काढून फेकलेलं आहे, ते गोळ्या संपल्या. आता ह्यात राहिलेल्या आहेत 3 गोळ्या. तर आता संपल्यावर ही 1600 रुपयाच्या गोळ्या आहेत त्या 2.5 महिन्याच्या. तर कसं असतं माहिती आहे का भाऊ बहिणीनं, प्रत्येक माणूस हसून जीवन जगण्याचा प्रयत्न करत असतो आणि जीवन ही देवाने एकदा दिलेलं आहे आणि ती कसं जगायचं आणि कसं नाही जगायचं हे आपल्या हातात आहे भावा बहिणीनं, बरोबर आहे का नाही? आता घुटघुट करून जगायचं आणि एकांत राहून जगायचं, भरपूर वर्ष मी असं काढलेलं आहे. तर माझं पण एक वैयक्तिक मत आहे, तुम्हाला सांगते, मला पण जगण्याचा पुरेपूर अधिकार आहे. मला पण वाटतं की मी असं सुखाने आनंदाने जगावं, तसंच मी माझी लाईफ जसं मला वाटतं तसं मी जगण्याचा प्रयत्न करत असते भाऊ बहिणींना. हां, भविष्यात तर तुम्हाला सांगते, मला जर एखादा लेकरू बाळ असतं किंवा काय असतं तर त्यात मी रमून गेली असते, पण देवाने तुम्हाला सांगते न दिलं लेकरू बाळ नशिबाला, नाही नशिबाला नवरा चांगला, आईबाप होती, आईबाप बी देवाने नेली, आता भाऊ आहे, म्हणजे भाऊ बहिणी आहे ती. पण आता कसं आहे, आपण कुणावरती फोर्स टाकून आहे, ज्या त्याचा परपंच आहे, ज्या त्याच्या परपंचामध्ये जी ती सुखी आहे भाऊ बहिणीनं, आपला त्रास कुणालाही द्यायचा नाही किंवा कुणालाही आपला प्रॉब्लेम सांगायचा नाही. तर आपण स्वतः आपल्याला काही गोष्टी पटत नाहीत ना, तर त्यापासून हात लांब व्हायचं आणि आपलं जीवन जगायचं. आणि तसं बी माझं कसं झालंय माहिती आहे का, गोळ्यावरचं जीवन झालेलं आहे, कधी कधी माझा अंत होईल हे बी सांगता येत नाही, कारण की मी माझ्या जीवनाचा भरोसा सोडून दिलेला आहे. कारण की माणसाला काही पण होतात, नाही ते रोग होतात, जीव काय बी होतंय. आणि आता माझं जीवन झालेलं आहे तसं बी गोळ्यावरती, मी माझ्या जगण्याची अपेक्षा सोडून दिलेली आहे. आणि आता मी भविष्यात कधी मुलाबाळाचा विचार करीन किंवा घर परपंचाचा तर विचार केला असता भाऊ बहिणींनी, मी माझा परपंच बी केला आहे, पण नशिबाला तुम्हाला सांगते ते नवरा बी तसला आहे माझा. तर आता मी एवढं ठरवलंय, जी माझं जीवन आहे ना, ही मी हसून खेळून जितक्या दिवस आहे मी 2 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, जितक्या बी वर्ष आहे तितक्या वर्ष मी माझ्या स्वतःसाठी जगण्याचा प्रयत्न करणार आहे. मी स्वतःसाठी जगणार आहे. हा, जर माझा नवरा इकडं आला तर चांगलीच गोष्ट आहे. मला तिकडं जायचं असलं तर भविष्यात गेली तर गेली मी. असं नाही की मी माझं कायमचंच घर सोडून आलेलं आहे, असं बी काय झालेलं नाही भावा बहिणीनं. पण थोड्या दिवस आहे ना मला शांततेची गरज आहे. मी भरपूर असं एकटं एकटं पडते तिकडं आणि एकटं पडल्यानंतर ना जे नाही ते विचार माझ्या डोक्यामध्ये येते. तर आणि विचार म्हणजे ज्या गोष्टीमुळं मला माझ्या मेंदूवरती तणाव आला, कोणामुळं माझी आई गेल्यानंतर ना भरपूर असं मी टेन्शन घेतलं. त्या टेन्शननी माझ्या मेंदूवरती तणाव आला. आणि तुम्हाला सांगते, ही कायमची गोळी मला चालू झाली. ह्या गोळ्या काय फुल पॉवरच्या गोळ्या आहेत त्या तुम्हाला सांगते. आणि ह्या काय साध्या सोप्या गोळ्या नाही, त्या मेंदूच्या गोळ्या आहेत त्या. आणि त्याने माझी गोळ्याने तब्येत होत चाललेली आहे भरपूर भरपूर. असं मी प्रयत्न केलं. आता लोकांना वाटत असेल की मी खाती भरपूर खात असेल, पण भावा बहिणीनं माझं जेवण पण एवढं नाही, जेवण पण मी एवढं करत नाही टायमावरती, माझं जेवण पण असतं. पण हे विषय एवढा आहे की ह्या गोळ्याने मला झोप भरपूर लागते, कारण की गोळी खाल्ल्यानंतर ना असं वाटतं की मी झोपावं. आणि मी झोपल्यानंतर ना टेन्शनपासून लांब राहते, मला टेन्शन येत नाही. तर असू द्या भावा बहिणी नका, जसं जी काही देवाने नशिबात लिहिलेलं आहे ना ती तर होणारच आहे. आणि जसं मला जीवन जगायचं असं मी जगणारच आहे. चार लोकांचा विचार मी करणार नाही, कारण की चार लोकांचा विचार करत करत मी भरपूर वर्ष मी पाण्यात घातली ती. जग हे जनार्दन असतं, समाज हे नावं ठेवायलाच असतं. तर ज्याला नावं ठेवायचं त्यांनी नावं ठेवू द्या, आपण आपलं जीवन जगत राहायचं. आपण माहिती आहे आपण कशाला, आपण कसं आहे हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळं चला, नावं ठेवणाऱ्याला पण best of luck, best of luck काय म्हणतात रे, बेस्ट ऑफ लक काय म्हणते यार, बेस्ट ऑफ लक का बेस्ट ऑफ लक. तर तसंच <clears throat> वाईट नावं ठेवणाऱ्यांना पण अभिनंदन माझ्याकडं, आणि मला चांगलं बोलणाऱ्यांना पण अभिनंदन, आणि वाईट कमेंट करणाऱ्याला पण धन्यवाद, आणि चांगल्या कमेंट करणाऱ्याला पण धन्यवाद. <clears throat> तर असं त्या भावा बहिणीनं खोकला लागलाय मला, तो का आव्या बसला तिकडं खात झालंय. आता अंड्याचं कालवण चपाती केलेलं आहे मस्तपैकी. असं जेवण करणार, गोळी खाणार आणि आराम करणार, झोपणार. आणि माझा व्हिडिओ काय सहसा एवढं घेत नाही, तर पण भावा बहिणीनं काढणार कसं आहे, हाय आपल्याला कुठंतरी चार पैशाचा आधार, बरोबर आहे का नाही? चार पैशाचा आधार आहे. तसं तर भरपूर असं ऋण पाणी पण आपल्यावर झालेलं आहे. पण कसं जीव सुखी तर सगळं सुखी. मला पहिला माझा जीव सुखी करायचा आहे, त्यानंतर ना जे काय प्रॉब्लेम आहे तर हे पण आपण सॉल्व्ह करणार. शेवटी माणसानं वाईट चितलं तरी वरच्या परमेश्वराची साथ पाहिजे, आणि परमेश्वराची साथ आपल्याला आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, ओम नमो आदेश नवनाथांची, हर हर महादेव. तर चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि या तुम्ही पण जेवण करायला, तुमचं काही आजचा बेत होता ही पण मला सांगा नक्कीच कमेंटमध्ये. Bye bye.